हत्या, या हत्या आपण बघितलं असेल की गोळीबार झाला, चाकू मारला, पण त्याच्या पलीकडे जाऊन जनावरासारखा अमानवीय छळ संकेत भोसले सोबत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या मागचा जो उद्देश आहे हा, आम्ही असणार यांना किती ठेचून मारलं तरी हे आमचं काही वाकडं करू शकत नाही. गुरमी त्या आरोपीच्या डोक्यामध्ये असल्याशिवाय ही घटना घडलेली नाही. आज या पीडित कुटुंबाची भेट घेतल्यानंतर अनेक खुलासे समोर आलेले आहेत. पोलिसांनी मलमपट्टी करण्याचं काम करू नये. राजकीय हस्तकांच्या माध्यमातून प्रकरण दडपलं जाणार नाही. याच्यात आम्हाला समजतंय की संकेत वाचला असता, ज्या वेळेस संकेतचं अपहरण झालं त्याच्या दहा मिनिटात संकेतच्या घरचे पोलीस स्टेशनला गेले. साडेतीन वाजता जर पोलीस स्टेशनला गेलेले घरचे, त्यांना सात वाजता संकेत हाताला लागतो. पोलिसांना अडीच तास का संकेत सापडला नाही? या पोलिसां पोलिसांना सुद्धा, कोणतं पोलीस स्टेशन आहे ते? नारपोली पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक, त्याला सुद्धा तीनशे दोन चा सह आरोपी केला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. तो सुद्धा जबाबदार आहे. अरे दहा मिनिटांमध्ये जर तुम्ही पळापळ केली असती, तो गुन्हेगार आहे. साठेनगरला एक रूम त्यांनी लोकांना मारायला बनवली, चरस विकतोय, गांजा विकतोय, त्याच्यावर गुन्हे आहेत. हा त्याला मारून टाकेल याची कल्पना पोलिसांना असून सुद्धा त्याला अटक त्या ठिकाणी शोध का घेतला नाही? तो शोध जर घेतला असता तर आमचा संकेत वाचला असता. शिंदे, मी चारशे किलोमीटर वरून आलोय, एकनाथ शिंदेला वीस किलोमीटर वरून या दलित लेकराला भेटायला यावं वाटत नाही. एकीकडे अधिवेशनात परवा दिवशी सांगितलं, मी सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री आहे. मी आज संकेतच्या या फोटो पासून जाहीर करतोय की एकनाथ शिंदे एक जातीवादी आहे. एकनाथ शिंदे दलिताचा मुख्यमंत्री नाही, तो आमचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही. निर्दयी आहे. स्वतःच्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी पोलिसांवरती दबाव आणण्यात एकनाथ शिंदेचा हात आहे असा मी थेट आरोप करतोय. काय करायचं त्यांनी आमचं करून घ्यावं. संताप आहे.
आज चौदा तारखेला त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल होतो. बावीस तारखेपर्यंत त्याला अटक केली जात नाही. तो जावई आहे तुमचा, तुमचा बाप आहे का? हा धोत्रे कोण आहे? हा धोत्रे तुमचा बाप आहे का? का चौदा तारखेपासून त्याला पोलिसांनी अटक केली नाही? तर तो रूम मध्ये कुंडू कुंडू लोकांना मारीन, त्याला लायसन दिलं की काय तुम्ही? त्याच्यामुळे त्याला साहेब म्हणणाऱ्या सगळ्या पोलिसांचं पहिल्यांदा पोलीस निरीक्षकाचं या पोलीस स्टेशनच्या निलंबन झालं पाहिजे आणि त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये संघर्ष निर्माण करणार आहे. आज ही एवढी गंभीर घटना आहे, त्यांचं ते सांगताना संवेदनशील मनाचा माणूस ऐकू शकत नाही. अरे त्याच्या डोक्यात बोट जात आहेत, त्याला पाय मोडलाय, दगड घातलेत, पाणी मागितलं तर लघवी केली, अरे जनावरांसारखी वागणूक आम्हाला दिली. एक घटना नाही, हरेगावच्या श्रीरामपूरला गेलो, उलट टांगून त्या पोरांना मारलं, त्यांनी सुद्धा पाणी मागितलं तर लघवी केली. या महाराष्ट्रात आमचं जीवन सध्या काय सुरू आहे ती मर्यादित नाही. ही घटना मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. आता आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत. त्या काल कुणी या ठिकाणी अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, कुणी आलं नाही. आम्हाला नाकारलं जातंय, आम्हाला मारलं तरी आम्ही बोलायचं नाही. अशी गंभीर अॅट्रॉसिटीचा गुन्हा तर लागलाच, पण याच्यावर आतंकवाद्याचा युएपीए ऍक्ट सुद्धा लागला पाहिजे, एकशे वीस ब सुद्धा लागला पाहिजे आणि यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी सुद्धा या माध्यमातून मी या ठिकाणी तात्काळ चार्जशीट बनवून त्याला असणार फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून अडीच ते तीन महिन्यात या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर साहेब मानणारा धोत्रे निघालेत, एकालाही सोडणार नाही. यांना जर निलंबनाची कारवाई झाली नाही, याद राखा, पॅन्थर आहे पॅन्थर. एकनाथ शिंदेला चांगलं माहितीये, त्याचा कोणी तो होता तो त्याला सुद्धा चांगलं माहितीये भागवत जाधव आणि हा लढा काय होता, तो पुन्हा उभा करायला आम्हाला वेळ लागणार नाही. आम्ही या ठिकाणी संकेत भोसलेच्या न्यायाची मागणी करतोय आणि म्हणून आमच्या भूमिका घेऊन आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला महाराष्ट्र बंदची हाक देणार आहे. महार अठ्ठावीस तारखेला या महाराष्ट्रात राज्यभर आमचं या ठिकाणी आंदोलन सुद्धा होणार आहे आणि आमची मागणी राहील आरोपीला फाशी झाली पाहिजे. महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त महाराष्ट्र घोषित झाला पाहिजे. आणि या देशात जर सध्या कसली राष्ट्रीय आपत्ती असेल तर ती दलित अत्याचार ही राष्ट्रीय आपत्ती सुद्धा घोषित झाली पाहिजे. आणि या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी सुद्धा आम्ही करतोय. संकेत भोसले यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालंय. त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि तात्काळ पंचवीस लाखाची मदत सुद्धा सरकारच्या माध्यमातून या कुटुंबाला झाली पाहिजे. एवढंच नाही तर त्या आरोपीची सगळी मालमत्ता जेसीबीनी पडली पाहिजे असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतोय. आणि या कुटुंबाची भेट घेतली, सांत्वन केलंय. संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे. दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळलेला आहे. आज ते.